नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सामूहिक बलात्कार प्रकरणातील फरार आरोपीला पोलिसांनी घातल्या बेड्या. गेल्या सप्टेंबरमध्ये शिक्षणासाठी अकोला या ठिकाणी आलेल्या अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली होती. मैत्रिणीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेलेल्या या अल्पवयीन मुलीला शीतपेयातून गुंगी येणारे औषध देऊन तिचेवर सामूहिक बलात्कार करण्यात आला होता. नऊ सप्टेंबर रोजी घडलेल्या या घटनेसंबंधात पंचवीस सप्टेंबर रोजी तक्रार नोंदवण्यात आली होती. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. तक्रारीच्या अनुषंगाने जुने शहर पोलिसांनी कलम चौसष्ट दोन व पासष्ट, सत्तर, तीनशे एकावन्न एक दोन भारतीय न्याय संहिता सह कलम चार दोन पाच जी पी व कलम सहा व बारा पोक्सो ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये पीडित मुलीच्या मैत्रिणीचा देखील सहभाग असल्याचे समोर आले होते. या मैत्रिणीसह अन्य तिघांना अगोदरच अटक करण्यात आली होती. परंतु घटना घडल्यापासून हरिहरपेठ दसेरा नगर भागातील रहिवासी असलेला संशयित आरोपी बंटी सटवाले हा फरार होता. गुप्त बातमीदाराकडून व तांत्रिक विश्लेषणाअंती सदर बंटी सटवाले हा मध्य प्रदेशातील उज्जैन येथून लक्झरी बसने निघाला असल्याची माहिती मिळाल्यावरून खामगाव शेगाव दरम्यान ही लक्झरी बस स्थानिक गुन्हे शाखेने थांबवून चेक केली असता त्यामध्ये बंटी सटवाले हा मिळून आला. या फरारीच्या काळामध्ये आपण मुंबई, पुणे, नागपूर, उज्जैन, इंदोर, ओंकारेश्वर या ठिकाणी फिरत असल्याची कबुली दिली. बंटी सटवाले याच्या विरुद्ध जुने शहर पोलीस स्टेशनला अगोदरच चार गुन्हे दाखल असून त्याखेरीज पातूर डाबकी रोड पोलीस स्टेशनला देखील त्याचे विरुद्ध गुन्हे दाखल आहेत. गुन्हेगारी वृत्तीच्या असलेल्या या गुंडाच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Vijay Chavan, P S I Gopal Jadhav, Majid Khan Pathan, Havaldar Ravindra Khandare, Khushal Nemade, Sultan Pathan आदींनी आवळले आहेत. पुढील कार्यवाहीसाठी त्याला जुने शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. घटनेपासून फरार असलेल्या बंटी याच्या शोधासाठी जुने शहराच्या गुन्हे शोध पथकाने काय प्रयत्न केले हे तपासून पाहणे गरजेचे झाले आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.